संभाजीनगर पोलिसांकडून संशयित दरोडेखोराचा एन्काऊंटर करण्यात आला. संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा टाकणाऱ्यांचा एन्काऊंटर झालेला आहे. अमोल खोतकर असं संशयित दरोडेखोराचं नाव आहे. आरोपीकडून पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न झाला आणि या प्रत्युत्तरात पोलिसांनी अमोल खोतकरचा एन्काऊंटर केला. पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या अंगावर आरोपीनं गाडी घातल्याचा सुद्धा दावा केला गेलाय. संतोष लड्डांच्या घरातील दरोड्याचा सर्व मुद्देमाल अमोल खोतकरकडे आहे असा संशय पोलिसांना होता. संभाजीनगरमधली ही बातमी आपण बघतोय. संशयित दरोडेखोराचा एन्काऊंटर झालेला आहे. पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न त्यानं केला, गोळीबार त्यानं केला असं सुद्धा समजतंय आणि या सगळ्यात प्रत्युत्तर देत असताना त्याचा एन्काऊंटर झालेला आहे. अमोल खोतकर असं या संशयित दरोडेखोराचं नाव आहे. संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा टाकणारा हा संशयित दरोडेखोर होता ज्याचा एन्काऊंटर झाला. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सचिन, काय नेमका हा सगळा प्रकार घडलेला होता एन्काऊंटर होण्यामागे?
रिद्धी, संतोष लड्डा यांच्या घरावरती जो दरोडा पडला होता त्या दरोड्यामधला जो मुख्य आरोपी आहे अमोल खोतकर, तो याच हॉटेलमध्ये रात्री येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस या ठिकाणी दबा धरून बसलेले होते आणि ही जी वाहन दिसती, ही अपघातग्रस्त जी वाहन दिसती ज्याच्यावरती कपडा झाकलेला आहे, त्याच वाहनातून हा आरोपी या हॉटेलमध्ये आला होता आणि जेव्हा हा आरोपी या ठिकाणी हॉटेल जवळ आला तेव्हा त्याला पोलीस असल्याचा संशय आल्यामुळे ती वाहनाचा अपघात या ठिकाणी झाला आणि त्याने पोलिसांवरती ही गाडी अंगावर टाकण्याचा देखील प्रयत्न केला होता. त्यानंतर जेव्हा अमोलने पोलिसांवरती देखील गोळी झाल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर पोलिसांच्या प्रत्युत्तरामध्ये अमोलचा या ठिकाणी एन्काउंटर करण्यात आलेला आहे.
हम्म
आणि ही जी हॉटेल दिसते या हॉटेलचा जो मालक आहे तो हॉटेलचा मालक देखील यामध्ये एक संशयित असल्याचं बोललं जात आहे.
हम्म
जो मृत झालेला आहे, ज्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे खोतकर, त्या खोतकरकडे या दरोड्यातला सर्व मुद्देमाल असल्याचा पोलिसांना संशय होता आणि पोलिसांना संशय असल्यामुळे या ठिकाणी तो येणार असल्याची माहिती होती. त्या अनुषंगाने पोलीस या ठिकाणी दबा धरून बसले होते. त्याच दरम्यान हा एन्काउंटर मध्यरात्रीच्या सुमारास झालेला आहे. सध्या पोलीस फॉरेन्सिक टीम या ठिकाणी आलेली आहे आणि पुढील तपास ते करत आहे.
हम्म
मात्र यानंतर आपण पाहतो की 2 दिवसांपूर्वीच पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पोलिसांवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. पोलीस देखील आरोपींशी मिळाले असल्याचा देखील संशय त्यांनी व्यक्त केला होता आणि त्यानंतरच आता हा एन्काउंटर झालेला आहे आणि या एन्काउंटर मध्ये नेमकं काय काय गोष्टी घडलेल्या आहे, काय काय बाबी समोर आलेल्या आहे हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
हम्म
पोलीस साधारण तासाभरानंतर पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली माहिती देणार असल्याचं समोर येतंय. मात्र आज घडीला एन्काउंटर झाल्यामुळे पोलीस या सर्व प्रकरणामधलं नेमकं काय झालं याची उत्सुकता आहे. मात्र अजून देखील अनेक दरोडे या संभाजीनगरमध्ये पडलेले आहेत, त्या दरोड्यामधला कनेक्शन या एन्काउंटरशी आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे.
हम्म
रिद्धी,
अगदी निश्चित. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सचिन.